नमस्कार. आज आपण महाराष्ट्र सरकारच्या स्टुडंटसाठी असलेल्या स्कीम्समध्ये अ, जरा खोलात शिरून बघणार आहोत.
हं.
म्हणजे आपल्याकडे एक सरकारी माहितीपत्रक आहे, ज्यात या सगळ्या योजनांना संधीचे पाच आधारस्तंभ असे एक छान नाव दिलंय.
हं. हं.
पण हे वाचायला चांगलं वाटतं, पण खरंच या तेहतीस योजना म्हणजे फक्त एक लांबचक यादी आहे की यामागे काहीतरी मोठं विचार आहे?
हा हाच तर सगळ्यात इंटरेस्टिंग प्रश्न आहे. आज आपला उद्देश या योजनांची फक्त ओळख करून देणं नाहीये, तर या सगळ्या मिळून एका विद्यार्थ्यासाठी एक इकोसिस्टम, म्हणजे एक संपूर्ण सपोर्ट सिस्टम कशी तयार करतात हे समजून घेणं आहे.
हं.
त्याआधी जर तुम्ही या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
आपण या पाच स्तंभांना एका झाडासारखं बघू शकतो की नाही? काही योजना पाणी आणि खतासारखं काम करतात, काही त्याला वादळापासून वाचवतात, तर काही त्याला चांगली फळं यावीत म्हणून मदत करतात.
वा, ही झाडाची कल्पना खूपच छान आहे. म्हणजे आपण एका विद्यार्थ्याचा सुरुवातीपासून ते तो स्वतःच्या पायावर उभा राहीपर्यंतचा प्रवास या योजनांच्या माध्यमातून पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया पहिल्या आधारस्तंभापासून. प्रज्ञा आणि गुणवत्ता. हे झाडाला येणारं सगळ्यात चांगलं फळ म्हणायचं का?
अगदी अगदी बरोबर. हा स्तंभ हुशार आणि होतकरू विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यावर लक्ष केंद्रित करतो. यातली सगळ्यात महत्त्वाची योजना म्हणजे राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक शिष्यवृत्ती, म्हणजेच एन एम एम एस. ही आठवीतल्या मुलामुलींसाठी आहे. एका परीक्षेच्या आधारावर निवड होते.
ओके, आणि ह्यात नक्की मदत काय मिळते? कारण म्हणजे आकड्यांपेक्षा त्याचा विद्यार्थ्याला काय फायदा होतो हे जास्त महत्त्वाचं आहे.
बरोबर. यात कसं आहे की पात्र विद्यार्थ्यांना नववी ते बारावीपर्यंत, म्हणजे चार वर्ष, दरवर्षी बारा हजार रुपये मिळतात. म्हणजे महिन्याला एक हजार रुपये. आता विचार करा, ग्रामीण भागातल्या एका विद्यार्थ्यासाठी त्याच्या रोजच्या प्रवासाचा, वह्या पुस्तकांचा आणि थोडाफार इतर खर्च यातून सहज भागतो. त्याच्या कुटुंबावरचा आर्थिक भार खूप कमी होतो.
अच्छा.
हो, आणि पात्रताही तशी सोपी आहे. पालकांचं उत्पन्न साडेतीन लाखांपेक्षा कमी हवं आणि सातवीत किमान पंचावन्न टक्के गुण.
म्हणजे गुणवत्तेला परिस्थितीचा अडसर येऊ नये हाच मुख्य उद्देश आहे. आणि याच प्रकारची अजून एक लोकप्रिय योजना आहे, पाचवी आणि आठवीसाठीची स्कॉलरशिप.
हो, पूर्व उच्च प्राथमिक आणि पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती. ही लहान वयातच मुलांना स्पर्धा परीक्षांची ओळख करून देते आणि त्यांच्यात एक आत्मविश्वास निर्माण करते. यात मिळणारी रक्कम दरमहा पाचशे ते साडेसातशे रुपये असली तरी त्या वयात स्वतःच्या हुशारीवर पैसे मिळवण्याचा आनंद खूप मोठा असतो.
हो, ते खरंय.
आणि याशिवाय सैनिकी शिक्षण, संस्कृत भाषा किंवा ज्युनियर कॉलेज अशा विशेष क्षेत्रांसाठी सुद्धा लहान मोठ्या शिष्यवृत्त्या आहेत, ज्या त्या त्या क्षेत्रात जाण्यासाठी मुलांना प्रोत्साहन देतात.
ठीक आहे, म्हणजे व्यवस्थेने हुशार विद्यार्थ्यांना पुढे जाण्यासाठी एक वेगळा मार्ग तयार करून ठेवला आहे.
पण गुणवत्ता असूनही असे अनेक विद्यार्थी आहेत जे सामाजिक किंवा आर्थिक कारणांमुळे या स्पर्धांपर्यंत पोचूच शकत नाहीत. त्यांच्यासाठी काय विचार केलाय?
तुम्ही थेट दुसऱ्या आणि अत्यंत महत्त्वाच्या आधारस्तंभावर बोट ठेवला आहे, समान संधी आणि सर्वसमावेशकता. झाडाच्या प्रत्येक फांदीपर्यंत सूर्यप्रकाश पोहोचावा तसा शिक्षणाचा हक्क प्रत्येकापर्यंत पोहोचावा, हा याचा विचार आहे. इथे समाजातील विशिष्ट घटकांवर लक्ष केंद्रित केलंय, जसं की अल्पसंख्यक विद्यार्थी.
अच्छा, त्यांच्यासाठी कोणत्या मुख्य योजना आहेत?
दोन महत्वाच्या आहेत. एक, मॅट्रिक पूर्व शिष्यवृत्ती. ही नववी आणि दहावीच्या अल्पसंख्यक विद्यार्थ्यांना शिक्षण शुल्क आणि मेंटेनन्ससाठी मदत करते. आणि दुसरी जी मला विशेष वाटते ती म्हणजे बेगम हजरत मेहल राष्ट्रीय शिष्यवृत्ती. ही फक्त अल्पसंख्यक समाजातील मुलींसाठी आहे, नववी ते बारावीपर्यंत.
फक्त मुलींसाठी? म्हणजे इथे शिक्षणासोबतच अं, स्त्री शिक्षणालाही प्रोत्साहन देण्याचा एक दुहेरी उद्देश दिसतोय.
नक्कीच. यात दरवर्षी पाच ते सहा हजार रुपये मिळतात. ही रक्कम मुलींना स्वतःच्या लहान सहान शैक्षणिक गरजांसाठी स्वावलंबी बनवते की नाही? आणि याचबरोबर दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी मॅट्रिक पूर्व शिष्यवृत्ती आहे, ज्यात चाळीस टक्क्यांपेक्षा जास्त दिव्यांगत्व असलेल्या विद्यार्थ्यांना पुस्तकं आणि इतर खर्चांसाठी अनुदान मिळतं.
तुम्ही सुरुवातीला म्हणालात की काही योजना ह्या इकोसिस्टमचा भाग कशा आहेत. याचं एखादं उदाहरण देता येईल का?
उत्तम प्रश्न. एक योजना आहे मुलींना उपस्थिती भत्ता. दारिद्र्य रेषेखालील आदिवासी किंवा एस सी एस टी समाजातल्या पहिली ते चौथीमधील मुलींसाठी. शाळेत पंच्याहत्तर टक्के हजेरी असेल तर तिला प्रत्येक दिवसाचा एक रुपया मिळतो. वर्षाचे जास्तीत जास्त दोनशे वीस रुपये.
पण दिवसाला फक्त एक रुपया? ह्याने खरंच काही फरक पडतो का, की हा फक्त कागदावरचा नियम आहे?
वरवर पाहता रक्कम खूप छोटी वाटते, पण त्यामागचा विचार मोठा आहे. दुर्गम भागात अनेकदा मुलींना लहान भावंडांना सांभाळायला किंवा घरकामासाठी शाळेतून काढलं जातं. हा एक रुपया म्हणजे पालकांना तिला शाळेत पाठवण्यासाठी मिळणारं थेट प्रोत्साहन आहे. आता इकोसिस्टम बघा. या योजनेमुळे शाळेत टिकून राहिलेली मुलगी पुढे आठवीत गेल्यावर गुणवत्ता दाखवून पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती मिळू शकते.
अच्छा.
बारावीनंतर तिचं शिक्षण शुल्क माफ होतं आणि अल्पसंख्याक असेल तर बेगम हजरत मेहल योजनेचाही लाभ घेऊ शकते. म्हणजे एका लहानशा योजनेतून तिला मोठ्या संधींपर्यंत पोहोचण्याचा मार्ग तयार होतो. हेच ते इकोसिस्टमचं उत्तम उदाहरण.
झालं संधी देण्याबद्दल. पण शाळेत टिकून राहण्यासाठी काही मूलभूत गोष्टींचीही गरज असते. इथे तिसरा आधारस्तंभ येतो, मूलभूत शैक्षणिक सहाय्य. हेच का ते झाडासाठीचं पाणी आणि खत?
अगदी. शिक्षणाच्या प्रवासात कोणताही अडथळा येऊ नये यासाठी या योजना आहेत. जसं की मोफत पाठ्यपुस्तके. यात समग्र शिक्षा अभियानाची मोठी मदत होते.
एक मिनिट.
हे समग्र शिक्षा अभियान नक्की काय आहे? आपण हा शब्द खूप ऐकतो.
सोप्या भाषेत सांगायचं तर ही केंद्र सरकारची एक मोठी योजना आहे, जिचा उद्देश शाळेतल्या सगळ्या सुविधा, जसं की शिक्षण, पायाभूत सुविधा, शिक्षक प्रशिक्षण या सगळ्यांना एकत्र आणून त्यांचा दर्जा सुधारणा आहे. याच अभियानांतर्गत एकली ते आठवीच्या सर्व मुलांना मोफत पुस्तकं मिळतात.
आणि गणवेशाचं काय? तोही असंच मिळतो का?
हो, जिल्हा परिषदेच्या शाळांमधील एस सी एस टी विद्यार्थ्यांना आणि काही निवडक मागास भागातील पहिली ते चौथीच्या सर्व विद्यार्थ्यांना मोफत गणवेश आणि वही पेन्सिलसारखं साहित्य मिळतं. या दोन गोष्टींमुळे पालकांवरचा हजारो रुपयांचा आर्थिक भार थेट कमी होतो.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, फी माफी, कारण अनेक जण फी भरू शकत नाही म्हणून शिक्षण सोडतात.
बरोबर. आणि इथे सरकारने खूप मोठा विचार केला आहे. महाराष्ट्रात दहावीपर्यंत शिक्षण सर्वांसाठी मोफत आहे. अकरावी आणि बारावीमध्ये मुलींसाठी शिक्षण पूर्णपणे मोफत आहे आणि ज्या मुलांच्या पालकांचं उत्पन्न एक लाखापेक्षा कमी आहे त्यांनाही अकरावी बारावीत फी माफ आहे. याचा स्पष्ट अर्थ आहे की पैशाअभावी कुणाचंही उच्च माध्यमिक शिक्षण थांबू नये.
हे खूपच आश्वासक आहे. म्हणजे गुणवत्ता पाहिली, संधी पाहिली आणि मूलभूत गरजाही पाहिल्या. आता चौथा आधारस्तंभ, विशेष गटांसाठी समर्थनाची हमी. याचं नाव थोडं वेगळं आहे. ह्यामागचा विचार काय आहे?
या पिलर मागचा विचार खूप इंटरेस्टिंग आणि अम, थोडा भावनिकही आहे. हा काही समाज घटकांप्रती कृतज्ञता व्यक्त करतो, तर काही संकटात सापडलेल्या कुटुंबांना आधार देतो.
झाडाला वादळात टिकून राहण्यासाठी जसा आधार द्यावा लागतो, तसा हा आधार आहे.
उदाहरणार्थ?
जसं की माजी सैनिक आणि स्वातंत्र्य सैनिकांच्या मुलानातवंडांना शिक्षण शुल्कात सवलत मिळते. ज्यांनी देशासाठी योगदान दिलं त्यांच्या कुटुंबाची काळजी घेण्याचा हा एक प्रयत्न आहे. तसंच जे शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी शिक्षण क्षेत्रात सेवा देतात त्यांच्या मुलांना पदव्युत्तर शिक्षणापर्यंत आर्थिक मदत दिली जाते.
तुम्ही म्हणालात की संकटात सापडलेल्यांना आधार देणाऱ्याही योजना आहेत. त्या कोणत्या?
यात दोन अत्यंत संवेदनशील योजना आहेत. एक, आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील शेतकरी कुटुंबातील मुलांसाठी. त्यांचं फक्त परीक्षा शुल्कच नाही तर संपूर्ण प्रवेश शुल्क आणि शैक्षणिक शुल्क परत मिळतं आणि वरून वार्षिक पाचशे रुपयांचं अनुदानही मिळतं. थांबा एक मिनिट, ही तर खूप मोठी आणि महत्त्वाची गोष्ट आहे. याबद्दल फारसं बोललं जात नाही. संकटग्रस्त कुटुंबातली मुलं शिक्षणापासून तुटू नयेत यासाठी ही एक प्रचंड मोठी तरतूद आहे.
अगदी. आणि याच धर्तीवर दुष्काळग्रस्त भागातील मुलांना दहावी आणि बारावीची परीक्षा फी माफ केली जाते. आणि एक योजना जी प्रत्येक विद्यार्थ्याला आणि पालकाला माहीत असायलाच हवी, ती म्हणजे राजीव गांधी विद्यार्थी अपघात अनुदान. हे एक प्रकारची विमा योजनाच आहे. विद्यार्थ्याचा दुर्दैवाने अपघात झाल्यास किंवा अपंगत्व आल्यास दीड लाखापर्यंतची आर्थिक मदत मिळते. कोणत्याही अनुचित घटनेत कुटुंबाला एक मोठा आधार मिळतो.
म्हणजे हा स्तंभ म्हणजे एक प्रकारे समाजाचा सेफ्टी नेट आहे. आता शेवटचा आणि पाचवा आधारस्तंभ, कौशल्य, पायाभूत सुविधा आणि भविष्यवेध. हे पारंपरिक शिक्षणाच्या पलीकडचं काहीतरी वाटतंय.
हो, हेच ते झाडाच्या फळाला बाजारात चांगली किंमत मिळावी यासाठीची तयारी. शिक्षण फक्त पदवीपुरतं मर्यादित न राहता ते विद्यार्थ्यांना भविष्यासाठी, नोकरी व्यवसायासाठी तयार करणारं असावं, हा यामागचा दृष्टिकोन आहे. याची सुरुवात मदरशांच्या आधुनिकीकरणापासून होते. एस पी एम एम नावाच्या योजनेतून मदरशांमध्ये विज्ञान, गणित, इंग्रजी शिकवण्यासाठी आणि लॅब, लायब्ररीसाठी मदत दिली जाते.
म्हणजे पारंपरिक शिक्षणाला आधुनिकतेची जोड. यात सायबर ग्राम योजनेचाही उल्लेख आहे.
हो, ही अल्पसंख्यक विकास कार्यक्रमाअंतर्गत म्हणजे एम एस डी पी अंतर्गत येते. यात काही निवडक जिल्ह्यांमध्ये सहावी ते दहावीच्या मुलांना मोफत बेसिक कम्प्युटर ट्रेनिंग दिलं जातं. आजच्या जगात हे कौशल्य खूप महत्वाचं आहे. इतकंच नाही तर अमराठी माध्यमाच्या शाळांमधील मुलांना मराठी भाषा शिकवण्यासाठी मराठी भाषा फाउंडेशन योजनेतून विशेष मार्गदर्शन वर्ग घेतले जातात.
या स्तंभातला सगळ्यात आधुनिक वाढणारा उपक्रम म्हणजे अंतर्वासिता, म्हणजेच इंटर्नशिप. याबद्दल सांगा. याला फारच कमी महत्त्व दिलं जातंय असं दिसतंय.
खरे, पण हा खूप महत्वाचा उपक्रम आहे. पदवी आणि पदव्युत्तर शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना शासकीय कार्यालयांमध्ये प्रत्यक्ष कामाचा अनुभव घेण्याची संधी मिळते. थिअरी आणि प्रॅक्टिकलमधला फरक त्यांना इथे कळतो. सरकारी काम कसं चालतं हे जवळून बघायला मिळतं. शिक्षण आणि प्रत्यक्ष नोकरी यातील अंतर कमी करण्याचा हा एक उत्तम मार्ग आहे.
खरंच. तर हे आहेत ते पाच आधारस्तंभ: प्रज्ञा, समान संधी, मूलभूत सहाय्य, विशेष गटांना हमी आणि भविष्यवेधी कौशल्य. आपण सुरुवातीला ज्या झाडाची कल्पना केली होती, ते झाड या पाच स्तंभांच्या आधारावर कसं वाढतंय हे आता स्पष्ट दिसतंय. पण सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, या योजनांची माहिती मिळाली, पण यासाठी अर्ज कुठे करायचा?
ही माहिती खूप गरजेची आहे. यातल्या बऱ्याच योजना आता ऑनलाईन झाल्या आहेत. दोन मुख्य सरकारी पोर्टल्स लक्षात ठेवावीत. एक आहे केंद्र सरकारचं National Scholarship Portal, N S P, म्हणजे scholarships dot gov dot in. यावर एन एम एम एस, अल्पसंख्याक आणि दिव्यांगांसाठीच्या शिष्यवृत्तीचे अर्ज भरता येतात.
आणि दुसरा?
दुसरा आहे महाराष्ट्र शासनाचा आपले सरकार महा डीबीटी पोर्टल, म्हणजेच M H A D B T dot Maharashtra dot gov dot in. यावर ज्युनियर कॉलेजच्या आणि इतर काही राज्याच्या योजनांचे अर्ज असतात. पण सगळ्यात महत्त्वाचं, जर कोणाला ऑनलाईन प्रक्रियेत अडचण आली किंवा काही कळलं नाही, तर पहिला आणि सगळ्यात विश्वासू संपर्क बिंदू म्हणजे शाळेचे मुख्याध्यापक. त्यांना बहुतेक योजनांची माहिती असते.
म्हणजे थोडक्यात, जर कोणाला या योजनांचा फायदा घ्यायचा असेल, तर माहिती आता बोटांच्या टोकावर आहे. फक्त योग्य ठिकाणी क्लिक करायची किंवा विचारायची गरज आहे.
अगदी. ही एक विस्तृत आणि एकमेकांना पूरक अशी रचना आहे. प्रज्ञावंतांपासून ते संकटात सापडलेल्यांपर्यंत सर्वांचा विचार यात केलेला दिसतो. पण या सगळ्या चर्चेतून एक विचार करण्यासारखा प्रश्न मनात येतो.
कोणता प्रश्न?
कागदावर असलेली ही भक्कम परिसंस्था आणि प्रत्यक्ष गरजू विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचणारी मदत यांच्यातील अंतर किती आहे? आणि हे अंतर कमी करण्यासाठी केवळ नवीन योजना आणून चालतील की त्यांच्या प्रभावी अंमलबजावणीवर, त्या शेवटच्या विद्यार्थ्यापर्यंत पोहोचवण्याच्या प्रक्रियेवर अधिक लक्ष केंद्रित करण्याची गरज आहे, हा विचार आपण सर्वांनी करायला हवा.